आजचे या उद्योग भरारी कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके सन्माननीय मंत्री महोदय श्री उदय सामंत सर, त्याचबरोबरीने या कार्यक्रमाला विशेष करून लाभलेले आणि उपस्थित श्री सुनील तटकरे सर, श्री रामशेठ ठाकूर सर, माननीय श्री महेश बालदीजी, एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलरासू सर, व्यासपीठवर उपस्थित माझे सहकारी आणि आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले या जिल्ह्यातले आणि राज्यातले सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमाचा प्रस्तावित करताना मला विशेष आनंद आहे, कारण मागील दोन वर्षापासून जवळपास मी या विभागाला काम करत आहे आणि दोन वर्षामध्ये किंवा जेव्हापासून माननीय मंत्री महोदयाच्या मार्गदर्शनाखाली पासून मी काम करतोय तेव्हापासून बरेचसे कार्यक्रमांमध्ये सामील होण्याची मला संधी मिळाली आणि आज दोन जवळपास दोन वर्ष होत आले आणि ते दोन वर्षामध्ये किंवा मागील कालावधीमध्ये काय काय विभागाद्वारे कारवाई किंवा इनिशिएटिव्ह घेण्यात आलेले ते सांगण्यासाठी मी आज मी आज इथे उभा आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की महाराष्ट्र राज्य ह्या देशातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. पाचशे बिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झालेली आहे. मागील प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल आपण साध्य करणार आहोत. दोन हजार तीस पर्यंत आपण हा लक्ष ठेवलेला आहे. देश राज्याची ही आपली अर्थव्यवस्थाची तुलना जर आपण जगातील अर्थव्यवस्थांशी केली तर सिंगापूरच्या पलीकडे आपण गेलेलो आहात. आपण सिंगापूरची अर्थव्यवस्था चारशे एक्क्याण्णव कोटीची आहे, त्याच्या पलीकडे आपण गेलेलो आहोत, याचा सांगताना मला आनंद होत आहे. अर्थव्यवस्था मोठी आहे तर हे अर्थव्यवस्था मोठी होण्यासाठी काय काय केलं जात आहे, त्यामध्ये मागील दोन वर्षामध्ये आपण देशामध्ये सर्वात जास्त F D I, foreign direct investment आपण राज्यामध्ये आणलेला आहे आणि याच्यासाठी जवळपास अडीच लाख कोटीची निधी आपल्या राज्याला दोन वर्षामध्ये प्राप्त झालेला आहे. आणि त्याच्या पलीकडे आनंद देणारे फिगर या वर्षाचे पहिले क्वार्टरचे आहे, ज्यामध्ये जवळपास सेहेचाळीस टक्के of total F D I has come to Maharashtra.
मागील दोन वर्षामध्ये जवळपास पाच लक्ष कोटीचे एमओयू महाराष्ट्रामध्ये साइन करण्यात आले. फक्त एमओयू साईन झालेले नाही आणि त्यापैकी जवळपास सत्तर टक्के एमओयूच्या इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्षरित्या सुरू झालेला आहे. या सगळ्या इन्व्हेस्टमेंट आणि या उद्योग विभागाला, या राज्यातील सर्व उद्योजकांना एक स्ट्रॉंग इकोसिस्टम देण्यासाठी राज्याची राज्य शासन कंटिन्युअसली प्रयत्नशील आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्राशी संबंधित असलेला आधारभूत संरचना असेल, त्यामध्ये रस्ते असतील, एअरपोर्ट्स असतील. आपल्याला माहिती असेल की आपल्या जवळ बाजूलाच नवीन देशातला सर्वात मोठा एअरपोर्ट तयार केला जात आहे. समृद्धी हायवे आहे, एक्सप्रेसवे आहे, रेल कनेक्टिव्हिटी आहे, सिटीमधली मेट्रो कनेक्टिव्हिटी आहे. त्यासोबत आत्ताच्या प्रेझेंटेशनमध्ये जसं सांगितलंय की दोनशे नव्वद M I D C complex म्हणजे एम I D सीचे इंडस्ट्रियल पार्क एस्टॅब्लिश करण्यात आले. अडीच लक्ष एकर या जमिनीवर इंडस्ट्रियल पार्क उभारण्यात आलेले आहेत. त्याचसोबत एकशे बेचाळीस कॉपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट्स आहेत, जवळपास नव्वद पेक्षा जास्त क्लस्टर आहेत. हे सगळे या राज्याची प्रत्येक इंडस्ट्रीला सपोर्ट देण्यासाठी उभे करण्यात येत आहे. त्याच्यासाठी एक आपली सतत इन्स्टिट्यूशनल सपोर्ट मेकॅनिझम आहे. त्यामध्ये एम I D C आहे, एम I T L आहे, मैत्री आहे, M S S I D C, M C E D, SICOM आणि के व्ही I B असे आपले उद्योग विभागातले विविध संस्थान आहे जे या उद्योग वाढीसाठी सतत काम करत आहेत. आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होत आहे, माननीय मंत्री महोदयांचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये राज्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा उद्योग जिल्हा निवेश समिट म्हणजे डिस्ट्रिक्ट इन्व्हेस्टमेंट समिट असे आम्ही घेतले आणि ह्या इन्व्हेस्टमेंट समिटमध्ये नाईन्टी सिक्स थाउजंड करोड म्हणजे शहाण्णव हजार कोटीचे एमओयू साईन करण्यात आले. आणि याचे पलीकडे आम्ही जेव्हा कंटिन्युअस आढावा घेत होतो त्यावेळी मागचे ज्यावेळी सप्टेंबर एंडचा आढावा चालू होता त्यावेळी जवळपास पन्नास टक्के शहाण्णव हजार कोटीपैकी अठ्ठेचाळीस हजार कोटीचा इन्व्हेस्टमेंट पूर्ण झालेला आहे आणि पंचवीस हजार कोटीचा इन्व्हेस्टमेंट प्रगतीत आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के सक्सेस तर या इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा केस टू केस सर आपण फॉलो करतोय सर याच्यामध्ये आणि वर्ष अखेरपर्यंत आपला हे शहाण्णव हजार कोटीचा इन्व्हेस्टमेंट पूर्ण होईल सर. त्याचसोबत सर आपल्या मार्गदर्शनाखाली डिस्ट्रिक्टमध्ये इंडस्ट्रीमध्ये अवेअरनेस वाढवण्यासाठी आपण इग्नाइटचे वन पॉईंट टू आणि टू पॉईंट टू असे दोन कार्यक्रम घेतले. जवळपास दहा हजार उद्योजक त्यामध्ये आतापर्यंत समावेश त्यांनी लाभ घेतलेला आहे. एक्सपोर्ट समिट घेतले. धोरणाच्या सर बाजूने बाबतीत एक स्ट्रॉंग लोकांची फिलिंग होती की उद्योगाच्या बाजूने धोरण केले पाहिजे, तर आपण मागील दोन वर्षामध्ये जवळपास चार पाच महत्वाचे खूप धोरण केलेले आहे. त्यामध्ये फक्त मी दोन तीन धोरणाचेच नाव घेणार आहे. एक आपला आहे एक्सपोर्टची पॉलिसी केली, जे राज्यातील सर्व मॅन्युफॅक्चरर्स आणि एक्सपोर्टर्स आहे त्यांना खूप बल देणारी पॉलिसी आहे. आणि यामध्ये राज्यामध्ये सर्व ठिकाणी जवळपास तीस एक्सपोर्ट ओरिएंटेड पार्क आणि प्रोजेक्ट उभे केले जाणार आहेत आणि यातला टोटल इन्व्हेस्टमेंट जवळपास चार हजार कोटी असणार आहे. तसेच लॉजिस्टिक पार्कची पॉलिसी करण्यात आली आणि लॉजिस्टिक पार्कमध्ये जवळपास बावीस असे नोड्स राज्यामध्ये तयार करण्यात येणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक मोठा लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे. मुंबई आणि आता नवी मुंबईत असताना I T हा सर्वात मोठा क्षेत्र आहे आणि भविष्यातही I T मध्ये भरपूर संधी उपलब्ध असणार आहे. I T ची पॉलिसी सुद्धा मागील वर्षी घेण्यात आली आणि यामध्ये बरेचसे सवलती देण्यात आले, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण बघणार आहे की I T क्षेत्रामध्ये मोठी क्रांती परत मुंबई आणि नवी मुंबई भागात दिसणार आहे. विशेष करून ठाणेपासून बेलापूर रोड पर्यंत आपल्याला सर्व इमारती पुढील दहा वर्षात सर्व I T park म्हणून दिसून येतील. मुंबई डेटा सेंटर कॅपिटल म्हटले जाते, मुंबईला एव्हीजीसीचा कॅपिटल म्हटलं जाते. मुंबई एंटरटेनमेंट नगरी आहे म्हणून I T वर आमचा विशेष लक्ष आहे. विशेष करून एक C M E G P Chief Minister Employment Generation स्कीमचा मी आवर्जून इथे उल्लेख करू इच्छित आहोत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या कार्यक्रमद्वारे मागील दोन वर्षामध्ये जवळपास तेहतीस हजार लोकांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी सहाय्य, प्रशिक्षण, अर्थसहाय्य आणि लोन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि या योजनेद्वारे जवळपास नवी नव्याने एक लक्ष लोकांना रोजगार आणि या तेहतीस हजार जवळपास नवीन उद्योजक तयार झालेले आहेत आणि यांच्यासाठी शासनाने जवळपास एक हजार कोटीचा निधी सबसिडी म्हणून, बॅकएंड सबसिडी म्हणून उपलब्ध करून दिलेला आहे. असे हे बरेचसे प्रोग्राम्स आहेत आणि इनिशिएटिव्ह आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतलेले आहोत. आणि म्हणून आज या कार्यक्रमाने, या इनिशिएटिव्हद्वारे राज्याचे उद्योग विभागाने जे भरारी घेतलेली आहे त्या अनुषंगाने आपण आजचा हा उद्योग भरारी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राज्यात विविध ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली आयोजित केले जात आहे. या कार्यक्रमासाठी आपण आज आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि मला या प्रस्तावनाची संधी दिली त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम काल नागपूरमधनं म्हणजे पूर्व विदर्भातून सुरू झाला. काल तीन कार्यक्रम झाले.
पश्चिम विदर्भामध्ये पण कार्यक्रम होता अमरावतीला आणि नंतर रात्री छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम झाला. आज कोकणाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की जे उद्योजक आहेत, जे आमचे लाभार्थी आहेत, जे पत्रकार आहेत, जे समाजासाठी काम करणारे लोक आहेत, यांना सव्वा दोन वर्षामध्ये नक्की महायुतीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रामध्ये काय क्रांती झालेली आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि नुसतं जाहिरातबाजी करत नाही, पुराव्यानिशी देतोय मॅडम. पुरावा सादर करून की या ठिकाणी इतकं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, या ठिकाणी इतकी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, पुरावा देखील या कार्यक्रमात आपण सादर करतोय. मला माहिती आहे हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या परवाला प्रेस कॉन्फरन्स देखील होईल मुंबईमध्ये, परंतु ते सगळं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि उद्योग विभागाबाबत फेक नरेटिव्ह कोणाच्या डोक्यामध्ये जाऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमच्या विभागानं हा कार्यक्रम केलेला आहे.
दि बा पाटील विमानतळ होणार आहे, त्या अनुषंगाने रोजगारासंदर्भात.
नाही, विमानतळाच्या बाबतीमध्ये आपोआपच रोजगार निर्माण होईल आणि इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल. आता मला असं वाटतं की आज मी त्याचा रिव्ह्यू घेणार होतो, परंतु भूमिपुत्रांना
स्थानिक आणि भूमिपुत्रांकरता सिडकोनी ॲड काढली आहे आणि ते लवकरच ॲड.
बघा, भूमिपुत्रांसाठी आणि स्थानिकांसाठी ऍड काढलेली आहे. याचा अर्थ दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ जे होतंय त्याचा जास्तीत जास्त उपयोग स्थानिकांना आणि प्रकल्पग्रस्तांनाच होईल. सिनेटची सिनेटची विद्यार्थ्यांची निवडणूक जिंकली म्हणजे विधानसभा जिंकली असं कोणाला जर वाटत असेल तर तो आता काय भ्रम आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ती थांबवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद का प्रयत्न करत होतं, तर ते देखील काही दिवसामध्ये आपल्या लक्षामध्ये येईल की रिपिटेशन केलेले नावं, खोटे केलेले मतदार आणि आपल्याच आजूबाजूचे केलेले मतदार यासाठी त्या संघटनेनं आक्षेप घेतलेला होता. ठीक आहे, न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात ते जसं बोलतात तसं आम्ही बोलणार नाही, एवढी न्यायालयाच्या निकालाचा आदर आहे, पण ती यादी आम्ही पत्रकारांसमोर सादर करू.